हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत झटपट अशी, बघून तुम्हाला वाटत असेल की ही नॉनव्हेजची रेसिपी आहे, पण ही नॉनव्हेजची रेसिपी नसून व्हेज रेसिपी आहे, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर झटपट अशी मस्त अशी रेसिपी आहे आणि अगदी चविष्ट. तर वेळ न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे ना सोयाबीन भिजत टाकले होते. सोयाबीन हे असे दोन प्रकारचे येतात, एक मोठे असतात आणि हे छोटेवाले असतात. तर तुम्ही भाजी बनवणार असाल ना तर हे छोटे सोयाबीनच घ्या, कारण की प्रत्येक एक एक ते सोयाबीनला मस्त असा मसाला लागतो. तर ते मी सोयाबीन भिजलेले सोयाबीन इथे पहिल्यांदा गॅसवरती गॅस चालू करून ठेवला. त्यानंतर मस्त अशी उकळी आणून दिली. गर एक दोन पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं. त्यानंतर मग आपण जे हे सोयाबीन आहेत ना ते एका गा चाळणीमध्ये इथे ही पुरणाची चाळण घेतली, तर त्याच्यामध्ये इथे पाणी सगळं जाण्यासाठी मी इथे चाळणीमध्ये ठेवून घेतले. तर थोडे थोडेसे असे हे करून घ्यायचे, पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं. एका इथे बाऊल घेतला, बाऊलमध्ये सगळे सोयाबीन टाकले. तर त्याला आता आपण सगळे हे मसाले लावणार आहे. हा मालवणी मसाला आहे, म्हणजे जे की घरात आपण कोणतेही मसाले तुम्ही यूज करत असाल तर ते वापरायचे, जास्त काही एक्स्ट्राचं सामान नाही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. मीठ घालायचं चवीनुसार अंदाजाने, आधीच मीठ घाला, तुम्ही नंतर टाकला तरीही चालेल. हळद टाकायची, थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर, आणि आपल्याला इथे तर इथे दही पण टाकून घ्यायचं आहे. दही तुम्ही बाकी काय नाही टाकला तरी चालेल, पण दही टाका, तर दह्याने टेस्ट चांगली येते. आणि ही रेसिपी आहे ती माझ्या मोठ्या नंदे मोठ्या नंदेने मला त्या दिवशी फोनवर सांगितलं की अशी अशी रेसिपी बनवून बघ, खूप छान होते. तर तीच मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर अशी मस्त अशी झटपट अशी सोयाबीनची रेसिपी आहे. जे त्यानंतर मग मी काय केले, कढई इथे गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये कढई चांगली गरम झाली की इथे तेल टाकून घेते. थोडंसं जास्त तेल टाकलं तरीही चालेल. आणि सोयाबीन बनवत आहे म्हणून हे थोडंसं स्पायसी मी स्पायसी बनवणार आहे. तर त्यानंतर कढईमध्ये चांगलं तेल टा कढई चांगली गरम झाली की तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर आता बाकीची प्रोसेस तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये बारीक असा कांदा चिरून घ्यायचा, तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं पहिल्यांदा. आणि ते आपण जे सगळं मसाले लावून ठेवलेत ना तर ते अर्ध्या तासासाठी ठेवायचे. त्यानंतर मग ही बाकीची प्रोसेस नंतर करायची. तर अर्धा किंवा पंधरा मिनिटासाठी ठेवलात तरीही चालेल, कारण कांदा चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर एक कांदा एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. बारीक जास्त चिरला तर थोडंसं टेस्ट चांगली लागते, म्हणजे वाटणाची गरज नाही लागत. तर त्याच्यामुळे मी कांदा हा चांगला मस्त बारीक करून घेतला. आणि त्यानंतर मग हा टोमॅटो आहे तर तो पण मी बारीक म्हणजे बारीक करून घेतला. आणि हा पण याच्यामध्ये तेलामध्ये आता चांगला तो कांदा पहिल्यांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घेतला. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकला.
टोमॅटो टाकल्यानंतर बाकीचे जास्त काही एक्स्ट्रा सामान नाही लागलं. जे घरगुती मसाले असतात तर त्याच्यापासूनच मी तुम्हाला माझ्या रेसिपी ज्या करते ना तर ते मी घरामध्ये जे रे-, मसाले असतात तर तेच तेच वापरून मी तुमच्यासोबत ह्या रेसिपी शेअर करते इझी पद्धतीने. तर कांदा आणि टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं स्पायसी होण्यासाठी म्हणून मी अजून थोडासा मसाला टाकला, घरगुती जे आपण वापरतो ना मालवणी मसाला, तर तो टाकला. तर त्यानंतर आता आपण थोडंसं जरासं पाणी, म्हणजे जे कांदा आणि पा कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटलं की हे इकडे आता ह्याला पण चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर ते मी मसाले मसाला पण मस्त असा लागलेला आहे सगळ्या सोयाबीनला. तर ते फोडणी करून घेते. फोडणी करताना गॅसची फ्लेम थोडीशी स्लो ठेवायची. तर इथे मस्त एकजीव करून घ्यायचं एकत्र, असं हे मिश्रण सगळं एकत्र करायचं, पाण्याचा वापर नाही करायचा. नंतर ज्या वेळेला आपण फोडणी देतो ना तर त्यावेळेला ते पाणी थोडं थोडं सुटतं आणि मग म्हणजे पाणी सुटल्यानंतर मग थोडंसं हे वाफेवरच चांगलं शिजतं. आणि आपण ज्या वेळेला हे पहिल्यांदा उकडायला घेतलेले ना, उकडत टाकलेले, तर त्याच्यामुळे थोडे चांगले मस्त असे ते सोयाबीन शिजलेले आहेत. तर आता हे जा जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अशी होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चिकनपेक्षा ह्याला जास्त टेस्ट येते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर ताई मला बोलल्या की अशी रेसिपी बनवून बघ, खूप मस्त लागते, तर तीच मी तुमच्यासोबत आता शेअर केलेली आहे. तर बघा पाणी पण जास्त सुट सुट म्हणजे जास्त सुटलं. तर ही जर तुम्हाला भातासोबत पण मिक्स करून खायची असेल ना, तर म्हणजे असं भात आणि फक्त ही भाजी खायची असेल ना तरी पण एक नंबर लागते. त्यानंतर मग जर तुम्हाला चपातीबरोबर खायची असेल तर ती पण छान लागते. त्यानंतर मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडीशी टेस्ट वेगळी येते. कोथिंबीर तेव्हाच टाकायची ज्यावेळेला परफेक्ट पूर्ण पदार्थ शिजलेला असतो, तर त्यानंतरच कोथिंबीर टाकायची. आणि त्यानंतर मग गॅस बंद करून घेते. तर ज्या मस्त अशी आपली सोयाबीनची रेसिपी, जो सोयाबीनची भाजी बनलेली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की तुम्ही ट्राय करा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही मा ताईंनी बनवलेली रेसिपी मी तुम सा ताईंनी सांगितलेली रेसिपी म्हणजे ताईंनी घरी ट्राय केली तर ती मी तुमच्यासोबत आता बनवून शेअर केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडलीच तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आपण इथे सर्व करूया. तर चपातीसोबत एक नंबर लागते, तर त्यामुळे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.